नमस्कार, मी महेश बजरंग कोळेकर. आज आपल्यासमोर माझी स्वरचित, स्वलिखित आणि स्वतः अभिवाचन केलेली सामाजिक कथा उलट्या पकाचा कोंबडा हे आपल्यासमोर सादर करतोय. माझ्या कथेचं शीर्षक आहे उलट्या पकाचा कोंबडा. रानमाईच्या माळावर एक म्हातारी राहत होती. गावातील लोकांचा असा समज होता की म्हातारी जादूटोणा, भूत, करणी, भानामती सगळं जाणते आणि ते तिला सगळं करताही येत होतं. म्हणून गावातील लोकांनी तिला गावच्या बाहेर काढलं होतं. अहो, गावाबाहेर कसलं, तिला गावातील लोकांनी जवळजवळ वाळीतच टाकलं होतं. पण गावातील काही मंडळी म्हणजेच भावकी भावकीत भांडण असणारे, एकमेकांची प्रगती न बघवणारे आणि कोणी म्हातारं माणूस, लहान मूल, बाळंतीण बाया आजारी पडल्या तर गावातील लोक तिला भेटायला, तिच्याकडून सल्ला घ्यायला मात्र गुपचूप अंधाऱ्या रात्रीचा फायदा घेऊन आवर्जून जात असत आणि अंधश्रद्धेचा बळी होत असत. बघता बघता असेच दिवस गेले. इकडे गावात ग्रामपंचायतच्या निवडणुकीची तयारी चालू होती. थोरल्या पाटलांचा मुलगा राजा पाटील हा सरपंच मीच होणार म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधून बसला होता. गावच्या येशीत पठ्ठ्यानं दंड ठोपतून मांडीवर हात मारून मिशी पिळून शपथ घेतली होती की काय बी किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण यंदाचा सरपंच मीच होणार, बघू कोण काय करतंय ते. गावात तसा थोरल्या पाटलाचा दरारा भयानक होता आणि त्यातच राजा पाटील म्हणजे गावातील एक गुंड प्रवृत्तीचा माणूस. नावाप्रमाणेच मनाचा राजा. वाटेल ते करणार, वाटेल तसं वागणार. त्याच्या वाकड्यात शिरायची ताकद कोणाच्या मनगटात नव्हती, पण गाड्याच्या असल्या कर्तुकीमुळं सगळ्या गावाचा विरोध होता. पण उघड उघड बोलायची कोणाच्या ताकद नव्हती. हाताखाली एक दोन पोरं घेऊन दिवसभर मटण दारूच्या पार्ट्या व्हायच्या आणि रात्री कमळाबाईचा तमाशाचा फड रंगवायचा. अशी होती त्या राजा पाटलाची दिनचर्या. गावातील आयाबाया, वारकरी, भजनी मंडळी, वयस्कर लोक या त्याच्या वागण्याला आणि गावातील बिघडलेल्या वळणाला त्रासून गेली होती. काय बोलावं तर अन्याय अत्याचाराचा सामना करावा लागेल, फुकट मार खावा लागेल आणि काय बोलू नये तर रोजच अन्याय सहन करावा तरी कसा. गावातील जनता खूप त्रासून गेली होती. दिवसांमागून दिवस जात होते, पण हा अन्याय अत्याचार थांबण्याचं नाव मात्र घेत नव्हता. एके रात्री राजा पाटील आणि त्याची दोस्त मैत्रमंडळी कमळाबाईच्या फडावरून येत असताना त्यांना रानमाईच्या माळावरून येत असताना कसला तरी विचित्र आवाज ऐकला. राजा पाटलाने आवाज टाकला, कोण आहे रे तिकडं? गपगुमान जातो का म्या येऊ तिकडं? तसा पुन्हा तोच आवाज आला. राजा पाटलासहित सर्व मंडळी शांत झाली. नीट कान देऊन सर्वांनी आवाज ऐकला तर ती म्हातारी ओरडत होती. राजा पाटील रागाने लाल होऊन हिच्या तर म्हणून पलीकडे पडलेला एक दगड हातात उचलून पळतच म्हातारीच्या दिशेने गेला. म्हातारीला पाहून राजा पाटील म्हणाला, काय गे थेरडे, मला भ्या दाखवते होय ग, देस भरलं काय तुझं? म्हातारी शांतपणे एक डोळा झाकून थोडंसं कमरेत वाकून कपाळावर आट्या पाडून सुरकुता पडलेल्या चेहऱ्यावरच्या भुवया थोड्याशा उंचावून राजा पाटलाकडे बघत होते. राजा पाटलाचं बोलणं संपलं तशी म्हातारी गालातच न कळत हसली आणि अचानक बोलली, आला बाई माझा सरपंच म्हणून राजा पाटलाच्या डोक्यावरून आपल्या थरथरता हात फिरवत राजा पाटलाचं अंग तिने चाचपलं. तसा राजा पाटील दोन पावलं मागं सरत म्हणाला, ए म्हातारे, इडी बिडी झालीस का काय तू? अजून इथं निवडणूक झाली नाही, मतदान झालं नाही आणि तू तर थेट मला सरपंचच करायला निघाली. याच संधीचा फायदा घेत म्हातारी मोठ्या आत्मविश्वासाने राजा पाटलाला म्हणाली, होशील होशील सरपंच बी होशील, पण एक काम केलं तर बरं का. तसा राजा पाटील म्हणाला, आणि ते कोणचं ग म्हातारे? अरे लेका, ते काम काय असं चार चौघात सांगायची गोष्ट आहे होय? त्याला एकांत लागतो, दमधीर लागतो. राजाने म्हातारीच्या मनातलं ओळखलं आणि तसं तो सोबत आलेल्या मित्रमंडळींना म्हणाला, ए अरे तुम्ही बघताय काय, वा मोर, हे म्हातारी काय म्हणतोय बघू नाही तोच लगे. तसं सोबत आलेली मंडळी कुजबूज करत गावच्या दिशेने निघून गेली. तशी म्हातारी तिच्या त्या चहूबाजूंनी तोराट्या असणाऱ्या अंधाऱ्या घरात जाऊन एक वात थोडीशी वरती सरकवत चिमणी बाहेर घेऊन आली. या जवळ या पाटील, या जवळ या पाटील म्हणून म्हातारीने राजा पाटलाला जवळ बोलावून घेतलं आणि म्हातारी बोलू लागली, पाटील तुम्हासनी सरपंच व्हायचंय नवं, तर म्या काय म्हणते आणि सांगते ते कान देऊन ऐका, कोणापाशी बी बोलू नका हा गुपित. ठरलं तर मग म्हणून म्हातारीने सांगायला सुरुवात केली. अमावस्याच्या रात्री असल्याने माळावर भयानक शांतता दिसत आहे. तर पाटील जर आमोशाला एक उलट्या पकाचा कोंबडा आणून रानमाईच्या माळावर कापायचा आणि त्याच्या रक्ताचा टिळा लावून रात्रभर गावाला 7 फेऱ्या मारायच्या, पण दिवस निघायच्या आत 7 फेऱ्या मारून झाल्या पाहिजेत बरं का पाटील. असं 7 आमोशा करायच्या, मग बघू तुम्हासने सरपंच होण्यापासून कोण अडवतंय ते. इकडे राजा पाटील सरपंच पदाच्या स्वप्नात थाटात खूप आतपर्यंत बुडून गेलेला असतो. त्याला म्हातारीच्या शब्दांवर पटकन विश्वास बसतो आणि तोही मान हलवून म्हातारीला होकार दर्शवतो. तसं पुन्हा म्हातारी म्हणते, मग पाटील आजच्या आमुषा बुडाली, पण हितनं पुढच्या आमुषा चुकवू नका म्हणजे झालं, नाहीतर सरपंच पद हुकलंच म्हणून समजा की. त्या म्हातारीच्या अंधश्रद्धायुक्त शब्दांचा रस राजा पाटलाच्या अगदी हृदयाच्या तळापर्यंत उतरतो आणि राजा पाटील होय होय म्हातारे म्हणून तिथून अगदी आनंदाने उड्या मारत उठतो आणि गावच्या दिशेने पळत सुटतो. जणू काय त्याला सरपंच होण्याचं वरदानच मिळालं होतं. दिवसामागून दिवस जात होते. अशीच अमावस्या जवळ येईल तशी राजा पाटलाची मनस्थिती ही वेगळीच होत होती. अमावस्या अगदी 2 दिवसांवर येऊन ठेपली होती. राजा पाटलाचा मैतर म्हणजेच तुक्या. तुक्या अट्टल बेवडा माणूस, जणू काय राजा पाटलाचं पाळीव कुत्रच समजा की. राजा पाटलाबरोबर दिवसभर मटण खायचं, दारू डोसायची आणि रात्री पुन्हा तेच आपला कमळाबाईचा तमाशाचा फड. या सर्व उद्योगात हा तुक्या राजा पाटलाच्या कायम सोबत असायचा. तुक्याच्या खांद्यावर हात टाकत राजा पाटलाने बोलायला सुरुवात केली, तुक्या मला की ना एक उलट्या पकाचा कोंबडा पाहिजे. तसा तुक्या अचानक, आ ही काय गोष्ट झाली काय पाटील? अहो पार्टीला कुठं उलट्या पकाचा कोंबडा मागताय तुम्ही? तसा राजा पाटील म्हणाला, तुक्या पार्टीला नाही रे, दुसरं काम आहे महत्वाचं.
तसा तुक्या पाटलाला हसत हसतच म्हणाला, हा पाटील, काय कोणावरून उतरावून भेतरावून टाकायचा की काय तुम्हाला उलट्या पकाचा कोंबडा? राजा पाटलाच्या जवळ जाऊन तुक्या म्हणतो, आ का आमच्या होणाऱ्या भावी सरपंचाला कोणाची नजर बिजर लागली म्हणायची? तुक्या जेवढं सांगितलं तेवढं कर, आगाव बोलू नकस. म्हणून पाटील तिथून अस्वस्थ मनाने निघून जातो. तुक्या थोडासा गोंधळात पडतो. नंतर काहीतरी गूढ लक्षात आल्यासारखं चेहऱ्यावर भाव आणून गालात थोडंसं हसून तिथून आनंदाने निघून जातो. जणू काय तो एखाद्या मोहिमेलाच निघालाय. संध्याकाळचे काहीतरी 8 वाजले असावेत. तसा तुक्या पाटील पाटील म्हणतच हातात एक फाटकी पिशवी आवळून पळतच आला. राजा पाटील जणू कोणाची वाटच बघत बसला. तुक्याला पाहताच राजा पाटील आनंदाने उठला आणि म्हणाला, अरे तुक्या आलास तू? होय पाटील, आलो की. आणि तुम्ही सांगितलेलं काम बी केलं बरं का. आ तुक्या, म्हणून पाटील तुक्याला मिठी मारतो. तसं पाटील तुक्याला म्हणतो, कुठं आहे ते उलट्या पाकाचा कोंबडा? तसा तुक्या म्हणतो, आ ह्यो काय पाटील पिशवीतच घालून आणलाय बरं. म्हणून पाटील पायात पायतान घालत घालत गडबड करायला लागतो. तुक्या कोंबड्या, तुक्या अरे कोंबडा उलट्या पाकाचाच हाय नव आणि आज आमोशाच हाय नव. तसा तुक्या म्हणतो, का पाटील गरीबाची मस्करी करता की काय तुम्ही? अहो तुमचा हुक्म ह्यो तुक्या मोडल नव्हे का वा? आणि पाटील आज आमोशाच आहे, बाहेर बघा की जरा रानमाईच्या माळ कसा शांत दिसतोय. तसा पाटील म्हणतो, तुक्या कोंबडा दाबून धर, त्याला ओरडू देवस न ग बरं का. आणि नाही पाटील, पण पाटील माझ्या मनात एक प्रश्न होता, विचारू का? म्हणजे तुमची काय हरकत नसली तर. तुक्या सारं सांगतो तुला, आधी रानमाईच्या माळावर चल आधी लवकर. पाटील आणि तुक्या एकामागे एक झपाझप पावलं टाकत अमावस्येच्या अंधाराचा फायदा घेऊन रानमाईच्या माळावर पोहोचतात. माळावर जाताच राजा पाटील एका मोठ्या खडकावर बसतो आणि तुक्याला म्हणतो, हां आता बोल की तुक्या, काय विचारायचं होतं तुला? तसा तुक्या म्हणतो, पाटील त्या म्हातारीकडं गेल्यापासून तुमच्यात लईच बदल झालाय हो. हे असलं उलट्या पकाचा कोंबडा काय, तुमची धावपळ काय नाही, म्हणजे तुम्ही मोठी माणसं आणि हे आता असं आमोशाच्या रात्री असं इथं येणं हे थोडं वेगळंच वाटलं मला. नक्की भानगड काय ते कळेल का मला बी पाटील? अरे तुक्या, त्या म्हातारीनं मला त्या रात्री सांगितलंय की 7 आमोशाला असं मी उलट्या पकाचा कोंबडा कापायचा आणि त्याच्या रक्ताचा टिळा लावून गावाला दिवस निघायच्या आत 7 फेऱ्या मारायच्या, मग म्या सरपंच होणार म्हणून. तुक्याच्या ध्यानात सगळा खेळ आला होता. त्यावर तुक्या म्हणाला, पाटील अहो असं 7 काय, आपण 17 कोंबडं कापू की तुम्ही सरपंच होणार म्हणल्यावर. दोघे आनंदाने एकमेकांना टाळ्या देतात. तोवर काहीतरी रात्रीचे 12 वाजत आलेले असतात. पाटील तुक्याला म्हणतो, तुक्या चल काढतो कोंबडा बाहेर. असं म्हणून पाटील खिशात आणलेली सुरी बाहेर काढतो आणि त्या कोंबड्याचा गळा कापतो आणि त्याच्या रक्ताचा टिळा लावतो स्वतःला. हे पाहून तुक्या पाटलाला म्हणतो, वा रे आमचं भावी सरपंच, म्हणून मिठी घेतो.
दोघेही गावच्या दिशेने झपाझप पावले टाकत निघतात. तेवढ्यात तुक्या अचानक थांबतो आणि पाटलाला म्हणतो, हा पाटील, आता दिवस निघायच्या आत 7 फेऱ्या मारून घ्या, मी घरी जातो, बायका लेकरं वाट बघत असतील की. पाटील बरं म्हणून तो ह्या आनंदाने निघतो. तुक्या पुन्हा त्याच ठिकाणी म्हणजेच पाटलाने कोंबडा कापलेल्या ठिकाणी येतो आणि कोंबड्याची पख काढून एका खड्ड्यात पुरतो आणि तोच कोंबडा पुन्हा त्याच पिशवीत घालून घरी घेऊन येतो आणि मस्त बायकोला आपलं गावरान कोंबड्याचं एकदम अस्सल गावरान काळ्या तिखटात कालवण करायला सांगतो आणि बायका लेकरांना पुढं घेऊन पोटभर जेवण करून सुखानं झोपतो. इकडे पाटील सरपंच होण्यासाठी म्हातारीने सांगितल्याप्रमाणे गावाला 7 फेऱ्या मारून वाड्यावर जाऊन रग पांघरून सरपंच पदाची स्वप्न बघत झोपतो. आमुषा मागून आमुषा जात होत्या आणि आता फक्त पाटलाची शेवटची आमुषा आणि शेवटच्या 7 फेऱ्या पूर्ण होणार हेच फक्त पाटलाच्या आणि तुक्याच्या डोक्यात होतं. 7वी आमुषा पाटलाने पूर्ण केली. गावात ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचे बिगुल सुद्धा वाजलं होतं. तसं पाटलाने मोरल्या तोंडाला जाऊन अगदी रुबाबात वाजत गाजत जाऊन फॉर्म भरला. अवकाशाच्या जीवावर म्हणून काय विचारताय, त्या रानमाईच्या म्हातारीनं सांगितलेल्या उलट्या पकाचा कोंबडा आणि आमुषाच्या 7 फेऱ्याच्या जीवावरच की. दिवसामागून दिवस गेले, निवडणुकांचा निकाल लागला. पाटील सरपंच होणार म्हणून फार अशा स्वप्नामध्ये रंगून गेला होता. पाटील सरपंच होण्या तर लांबच, निवडून सुद्धा आला नाही साधं. अहो निवडून जाऊ द्या, डिपॉझिट जप्त झालं त्याच. साधं ग्रामपंचायतचा सदस्यही झाला नाही. टेन्शनमध्ये पाटील रात्रभर पाटील दारूच्या नशेत टूर होता. दिस निघताच दुसऱ्या दिवशी सकाळी राजा पाटलानं पंचायत बोलवली आणि घडलेला सर्व प्रकार त्याने गावकऱ्यांना सांगितला. अशातच ती म्हातारी दगावली. त्यानंतर गावकऱ्यांनी त्या म्हातारीला मूठ माती दिली आणि राजा पाटलाने सर्व गावकऱ्यांसमोर स्वतःला बदलण्याची आणि गावाला सुजलाम सुफलाम करण्याची शपथ घेतली. आणि त्याच दिवसापासून अंधश्रद्धा निर्मूलनसाठी राजा पाटलाने गावात एक समिती स्थापन केली आणि तो तेथून कामाला लागला. राजा पाटीलाची प्रतिमा आणि विकास कामे दिसून येऊ लागली. बघता बघता 5 वर्ष उलटून गेली. गावातील लोकांनी एकमताने निर्णय घेतला आणि राजा पाटलाला बिनविरोध सरपंच म्हणून घोषित केले. राजा पाटलाचं सरपंचाचं स्वप्न पूर्ण झालं आणि गावाला एक आदर्श सरपंच मिळाला. त्यानंतर गावाला अनेक राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार मिळाले, जसे अंधश्रद्धामुक्त गाव, स्वच्छ गाव, सुंदर गाव, आदर्श सरपंच पुरस्कृत गाव आणि अशा प्रकारे एक गाव विज्ञानवादी बनले. धन्यवाद. कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.